वसई विरार परिसरात कनेक्टिव्हिटी सुधारावी तसंच आर्थिक विकासाला चालना मिळावी यासाठी बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आणि आमदार हितेंद्र ठाकूर तसेच आमदार क्षितिज ठाकूर यांच्या सातत्याने केलेल्या प्रयत्नामुळे maharashtra सरकारने अनेक महत्त्वाच्या विकास प्रकल्पांना मंजुरी दिली आहे. आमदार क्षितिज ठाकूर यांनी वसई विरारमधील वाढत्या वाहतूक समस्येवर आणि अपुऱ्या सुविधाच्या समस्यावर उपाययोजना करण्यासाठी नेहमीच पुढाकार घेतलाय. याचाच एक भाग म्हणून भायदर खाडीवर मेट्रो कॉरिडॉर बांधण्याचा प्रस्ताव दिलाय, जो या भागातील मेट्रो कनेक्टिव्हिटी वाढवून प्रवास अधिक कार्यक्षम आणि सुलभ करेल. मात्र या प्रकल्पाचे नागरिकांनी आणि स्थानिक व्यावसायिकांनी उत्साहाने स्वागत केले. या प्रकल्पामध्ये विरार ते अलिबाग अशा प्रस्तावित एकशे छत्तीस किलोमीटर लांब मेट्रो रेल्वे मार्ग आहे, ज्याला maharashtraतील सर्वात लांब मेट्रो प्रकल्पापैकी एक मानले जाते. या मेट्रो मार्गाबरोबरच रस्त्याचाही समावेश करण्यात येणार आहे, ज्यामुळे हा एक आगळा वेगळा मल्टी मॉडल प्रकल्प ठरणार आहे. तसेच जेएनपीटी नायगाव मल्टी मॉडेल कॉरिडॉरचा विस्तार विरारपर्यंत करण्यात येणार आहे, ज्यामुळे औद्योगिक वाहतूक आणि कार्गो ट्रान्सपोर्टेशनच्या क्षमतेत मोठ्या प्रमाणावर सुधारणा होणार आहे. या विकास कामामुळे वसई विरार केवळ कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीने नाही, तर आपले शहर हे मुंबई महानगर विकास प्राधिकरणाचा एक महत्त्वाचा भाग होईल. या प्रयत्नामुळे वसई विरार एक प्रमुख व्यावसायिक आणि निवासी केंद्र म्हणून उदयास येणार आहे.
आपण सोपारासाठी चारशे बेडचा फर्स्ट फेज आहे, म्हणजे तो सेकंड फेज जे होईल तेव्हा ह्याच्यापेक्षा पण जास्ती वाढते. तर त्या पद्धतीचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हे आचोळाला आपण घेतलेलं आहे. दुसरं तुम्ही बोलले की सरकारी हॉस्पिटलची परिस्थिती काय. आता मुळात नावच सरकारी हॉस्पिटल हे सरकारच्या अंडर असते, हे महापालिकेच्या अंडर नाही आहे ना, हे आमच्या अंडर नाही आहे. तुम्ही जे बोलले की सरकारी हॉस्पिटलची परिस्थिती आणि ते कोणतरी व्हिडिओ फिरवले असं तुम्हीच बोलले मला, तर सरकारी हॉस्पिटल हे सरकारची जबाबदारी आहे. सरकारमध्ये कोण बसलाय त्यांनी सांगावं. एखादा माणूस जर आमदारकीच्या उमेदवारी म्हणून अर्ज भरतो, एवढी तर माहिती असली पाहिजे ना, एवढी तर समज असली पाहिजे की कुठलं डिपार्टमेंट कोणाच्या अंतर्गत आहे. आता सरकारी हॉस्पिटल पण ह्याचा खापर आमच्या डोक्यावर फोडायला लागले तर त्यांची याच्यावरून समज कळते. ह्याला मी काय उत्तर देऊ? शूटिंग बिटिंग सगळीकडे तुम्हीच बोलले की फिरवले, मला तुम्ही मगाशी व्हिडिओ दाखवला की सरकारी हॉस्पिटलची काय परिस्थिती आहे, मान्य आहे. आणि आम्ही एवढ्या वर्षापासून मागणी करतोय की जेवढे जिल्हा परिषदच्या अंडर पी एस सी आहेत आणि जेवढे जिल्हा परिषदच्या अंडरचे शाळाचे जे आहेत त्यांची एकदम वाईट परिस्थिती आहे, ते वारंवार आम्ही फॉलोअप करून सुद्धा महापालिकेला हँडओव्हर केली नाही. आज महापालिकेमध्ये जिल्हा परिषद नाही आहे, तरी सुद्धा जिल्हा परिषदच्या शाळा आज जिल्हा परिषद त्याच्यावर खर्च करत नाही हे सांगून की महापालिकेच्या हद्दीत आहे. प्रॉपर्टी तर मालकी तुमची आहे, जिल्हा परिषदेवर कोण बसलाय?
जिल्हा परिषदवर कोण बसलाय? एक बाजूला तुम्ही जिल्हा परिषदेच्या शाळेची परिस्थिती दाखवतात, महापालिकेला दिलत नाही आजपर्यंत. इलेक्शन लागण्याच्या आधी पण, आचारसंहिता आधी पण पालघरला मीटिंग झालेली की हे दोन्ही पी एस सीज आणि जिल्हा परिषद शाळा महापालिकेला हँडओव्हर करा, आम्ही खर्च करून ते प्रॉपर्टीज जेवढे पण शाळा आहेत ते चांगल्या करतो, जेवढे पण हॉस्पिटल्स आहेत, प्रायमरी हेल्थ सेंटर्स आहेत ते अपग्रेड करतो. आता महापालिकेची अडचण अशी होते की ते जिल्हा परिषदच्या अंडर आहे म्हणून महापालिका खर्च करू शकत नाही, आणि जिल्हा परिषद हे कारण देते की महापालिकेच्या हद्दीत आहे म्हणून आम्ही खर्च कशाला करायचा. लक्षात आलं का? आम्ही तयारच खर्च करायला, हे द्यायला तयार नाही आहेत. आणि हेच फोटो हे लोक फिरवतात आहेत, तर ह्याला जबाबदार कोण? जिल्हा परिषद आणि शासन. शासनने द्यावं ते आम्हाला, आणि आमचं पत्राचं ट्रेल काढावं. किती वर्षापासून आम्ही पत्र लिहितात आहेत शासनाला की हे दोन्ही आम्हाला हँडओव्हर करा, आम्ही सुधरवत होते, द्यायला तयार नाही आहे.
दुसरा एक मुद्दा आहे की आणि सध्या चर्चा चालू आहे.
त्याच्या व्यतिरिक्त जर हे बोलतात की एकही हॉस्पिटल झालेलं नाहीये महापालिकेत, हे आरटीआय वाले आहेत, आरटीआय टाकावा, चांगल्या कामासाठी आरटीआय टाकावा, बाकी आरटीआय काय ते सगळ्यांनाच माहिती आहे, हे सगळे आरटीआय वाले आहेत. चांगल्या कामासाठी आरटीआय टाकावा आणि किती लोकांनी ओपीडीची सुविधा महापालिकेच्या हॉस्पिटलमध्ये घेतलाय हे काढावी. बेचाळीस लाख लोकांनी महापालिकेच्या हॉस्पिटलचं ओपीडी वापरलेलं आहे. आयपीडी एक लाख एकतीस हजारपेक्षा जास्ती लोकांनी आयपीडीची सुविधा वापरलेली आहे. हे खोटं असेल तर सांगावं. साडेचार वर्ष झाला प्रशासक बसलाय, म्हणजे शासनच महापालिका चालवते. तुम्हाला तर माहिती लगेच मिळेल. आणि आरटीआय मास्टर आहे ते लोक. बेचाळीस लोकांनी ओपीडीची सुविधा घेतला हे खोटं आहे का हे सांगावं. आणि एक लाख एकतीस हजार लोकांनी आयपीडीची सुविधा घेतलाय का नाही घेतलाय हे पण सांगावं आणि जाहीर करावं, एवढीच विनंती करतो मी. खोटं असेल तर बोलावं, हे समोर येणार नाही. यांना आपणच सगळे पत्रकार आलेले इंटरव्ह्यू घ्यायला, मी इंटरव्ह्यू सहजा देत नाही. मी तुम्हाला सांगितलं की जाहीर आमना सामना लावा, ह्यांनी आरोप करत बसायचे, आम्ही उत्तरं देऊ. आणि लोकांसमोर लोकांसमोर यांनी आरोप करावे आणि आम्ही उत्तरं देऊ ना. आम्ही निवडून आलेले आहेत, आमची जबाबदारी आहे लोकांची बांधिलकी, आम्ही आम्ही लोकांना उत्तर दिलेच पाहिजे. हे आरोप कशावरून करतात? YouTube, face to Facebook, Instagram, Twitter ह्याच्यावर आरोप करत बसले आहेत.